हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी दीपाली तुमचे Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहे अकरा आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता मी पिशव्या शिवणार आहे. दोन चार पिशव्या शिवायच्या आहे मला. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण ह्या व्हिडिओ आपण शेअर करावा. तर चला मग आपण आता पिशवी शिवूया, कारण की छोटे छोटे पिशव्याच माझ्याजवळ नाही आहे. असली का रे कुठे गेलं कोणाकडे तर ती परत येत नसते. तर मग म्हटलं आता चला आपण त्या पिशव्या शिवून घेऊ.
तर मी आता हा कापड घेतलेला आहे पिशवी शिवण्यासाठी आणि हा उंची आहे या कपड्याची अठरा इंच आणि रुंदी आहे सोळा इंच. तर आता मी बंद घडीकडून सात इंचाचं असं लाईन मारून घेते आहे, कारण कारण की तिकडनं कटिंग करायची, गळ्याची गळ्याची आपण कटिंग करतो तसा गोलाई द्यायची आहे. तर हे सात इंच माप घेऊन तेथे आखून घ्यायचं आहे आणि हे जे पदर सुटे पदर आहे तिकडनं पण अडीच इंच घ्यायचं आहे आणि उंची साडेसात इंच घ्यायची आहे त्याची. आणि त्यानंतर या दोघांना पण गोलाई देऊन घ्यायची आहे. दोघी बाजूंनी असा गोल आकार देऊन द्यायचा आहे आणि त्यानंतर मग त्यांची कटिंग करायची आहे. एकदम सोपी आहे ही पिशवी, पाच मिनिटात शिवली जाते. तर आता मी हिला ओपन करून घेतलेला आहे आणि आता ही जी गोलाई आपण कापलेली होती त्याला असे छेके देऊन द्यायचे आहे, म्हणजे ते गोलाई व्यवस्थित आपली वाढली जाते. तर अशा पद्धतीनं सर्व गोलाईच्या भागाला असे खा छेके देऊन द्यायचे आहे आपल्याला आणि मग त्याचे प्लेट वाढायचे आहे. तर ती एक पिशवी शिवून घेतलेली आहे मी आणि आता ही दाखवते तुम्हाला. तर आता ते आपण प्लेटी वाढलेल्या होत्या, त्यानंतर त्याचे वरचे जे आपण दोन आणि अडीच इंचाचा जो भाग कापलेला होता तो कापून शिवून घ्यायचा आहे.
तर मी आता ह्या सर्व पिशव्या मला ज्या शिवायच्या होत्या त्या मी शिवून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, माझ्याकडे हे कपड्याचे तुकडे होते, असे छोटे थोडेफार असे क कटिंगचे तुकडे होते, आमच्या दुकानात असतात ते. तर ते त्याचे त्याच्या मी ह्या पिशव्या शिवलेल्या आहे. हे बघा, काही थोडं छोटाफार सामान आणायसाठी लागत असतात, तर मी हे काय शिवली. हे बघा, सेम सेम ह्याच प्रकारचे शिवलेले आहे मी सर्व. मी या तीन चार पिशव्या मी या शिवलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, ही एक आणि ही एक, ही एक, ही एक, अशा या चार पिशव्या मी शिवलेल्या आहे. चार पिशव्या मी शिवून घेतलेल्या आहे आणि आता वाजलेले आहे घड्याळामध्ये पाच वाजलेले आहे. तर मी मला आता जायचं आहे रिसेप्शनला, तर मी तुम्हाला आता रेडी झाल्यावर भेटते पुन्हा. तर मी आता जात आहे रिसेप्शनला. तर तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल की मी लग्नाला गेली होती, तेथेच आता रिसेप्शन आहे. तर ते रिसेप्शन वरणगावलाच आहे. तर आम्ही आता तेथे जात आहोत. गणेश गुंजक रेडी झालेले आहे आणि मी पण रेडी झालेली आहे. तर आम्ही आता जात आहोत. चला मग आपण आता जाऊया. तर आम्ही आता आलेलो आहोत रिसेप्शन ठिकाणी. तर आता येथे ते दादा आणि ताई स्वागतासाठी उभे होते आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचंच राहून गेलं की कोणाचं लग्न आहे, तर गुणेशचे पप्पांच्या मित्राचा मुलाचं लग्न आहे. तर त्याच लग्नाला मी धुळ्याला गेलेली होती आणि आता त्याच त्यांच्याच मुलाचं रिसेप्शन येथे आहे.
है और जो नहीं हंसता उसका नाखून बढ़ता है. आइए, नाखून भी मत बढ़ाइए. नवरदेव मुलगा चिरंजीव मयूर आणि नवरी मुलगी चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी हरिप्रिया यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आज या ठिकाणी आपण दोघांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात.
तर नवरदेव नवरीची एंट्री पण खूप छानपैकी झालेली आहे आणि ऑर्केस्ट्रा लावलेला होता, तर गाणे तर इतके छान म्हणत होते ते की खूपच, आणि मला तर खूप आवडले त्यांचे गाणे. पण मी आवाज त्यांचा म्यूट केलेला होता कारण की कॉपीराईट आलं असतं म्हणून मग मी आवाज म्यूट केलेला होता. आणि आता दोघं पण स्टेजवर जात होते.
तर आता सर्व त्यांना शुभ आशीर्वाद देत होते आणि फोटो वगैरे सर्व काढत होते. तर आम्ही पण गेलो आणि फोटो वगैरे काढून खाली आलेलो होतो. पण व्हिडिओ करायला तसं कोणीच नव्हतं, म्हणून मग मी माझं शूट घेतलेलं नाही आहे आमचं. त्यानंतर तेथे नवरदेव नवरीसाठी केक आणलेला होता. तर केक कटिंग होती तिथे. आता केक कटिंग पण होत आहे. केक कटिंग झालेली आहे आणि त्यानंतर मग आम्ही जेवणाकडे गेलेलो होतो. आमचे जेवण वगैरे आटोपले आणि मग आम्ही घरी निघालेलो होतो. घरी येत असताना गुणेश आणि कुंजक म्हणत होते की फ्रुटी वगैरे आम्हाला घेऊन द्या. तर मग त्याच्या पप्पांनी गाडी थांबवली होती आणि मग त्यांना फ्रुटी आणि कुल्फ्या घेतलेल्या होत्या. तर मी त्यांना म्हणत होती की जास्त घेऊ नका, पण त्यांचं चालू होतं. हे सर्व घेतल्यानंतर आम्ही लगेच घरी निघालो होतो.
तर आता वाजलेले आहे साडे दहा आणि आम्ही आता घरी आलो आहोत. तर मी आता व्लॉगचा एंड करत आहे. तर तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र
विसरू नका.
बाय, गुड नाईट सर्वांना.